देशासाठी बलिदान देणाऱ्या जवानांप्रती केवळ आदर नव्हे तर सेवाभाव कृतीत उतरवणं देखील गरजेचं आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. पुण्यात मराठी पत्रकार संघ आयोजित नेशन फर्स्ट या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कर्तव्य बजावताना अपंगत्व पत्करलेल्या भारतीय सैन्य आणि सीमा सुरक्षा दलातील जवानांचा पदक तसेच राष्ट्रध्वज देऊन गौरव करण्यात आला. पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्याबद्दल काही संपादक आणि पत्रकारांनाही यावेळी सन्मानित करण्यात आलंय. तर या कार्यक्रमात पत्रकार आरोग्य योजना आणि त्यांच्या मुलांसाठी वैयक्तिक महत्त्व विकास उपक्रमाचा देखील शुभारंभ यावेळी नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलाय.
विशेषतः या आपल्या संवेदनशीलतेचा परिचय देत आपल्या युद्धभूमीवर ज्यांनी आपल्या देशाकरता त्याग केला, बलिदान केलं किंवा युद्धात जखमी झाले त्या सगळ्यांची जाणीव ठेवून हे पत्रकार संघ जे काम करताय याबद्दल मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण जोशी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खरोखर खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विशेषतः मधल्या काळामध्ये आपली राष्ट्रीय परिस्थिती अशी.